गुड मॉर्निंग मित्रांनो, कसे सगळे? मस्त म्हणजे. तर आज पुन्हा आमच्या इथला आमचा तिसरा दिवस आहे. शूटिंग बिटिंग सगळं संपलं आणि आज सकाळी आम्हाला निघता करता 11 वाजून गेले. तर आणि आम्ही इथं शिकलो की मसाला कसा पॅकिंग वगैरे करायचं, कशा किलोच्या पिशव्या असतात, काय मशीन वगैरे सगळ्या गोष्टी पूनम ताईने, निलेश दादाने सांगितल्या. आता सो चला, आपला पण बिझनेस लवकरच चालू होईल. आता सगळ्या गोष्टी तर माहीत झाल्यात आणि ज्या काय माहीत नाहीत त्या निलेश दादा आपल्याला सपोर्ट करतायत. तर निलेश दादा, ओके, चला येतो आम्ही, चालू करतो व्यवस्थित. तुमचा आशीर्वाद असू द्या, सगळ्यांचा आशीर्वाद असू द्या.
आणि आम्हाला विसरू नका.
नाही इसरायला काय, आता आम्ही अमेरिका चाललोय इसरायला.
आता म्हणताय की.
आणि नाही मित्रांनो, कसं माहिती का बघा, एखादा व्यवसाय चालू करायचा असेल तर कोण कुणाला सांगत नाही कुठल्या गोष्टी, पण निलेश दादाने आपल्याला खडा खडा सांगितला आणि फुल सपोर्ट करतात.
नाही नाही विसरचाल.
तुम्ही पण सपोर्ट करा.
तेवढंच मग तेवढंच ध्यानात ठेवा. जरी काय एकमेकाकडून चुकलं रागावायचा का तर लगेच रोस फुगू
हा हा
तुम्ही समजून घ्या आम्हाला,
नका.
हा हा
आम्ही समजून घेतो तुम्हाला.
हा, नाहीतर कसं आहे, जीवन जगत असताना बोलता बोलता एखादा वाईट वांगाळा शब्द जात असतो माणसाच्या तोंडातनं.
हा म्हणजे त्याचं वाईट वाटून घेऊ नका असं.
हा.
हा, सगळ्यांसाठीच.
हम्म.
तर चला आता जाऊया बारामतीला, कारण जायला 3 तास लागणार आहेत. आणि आजचा दिवस गेलाच. आपला जो एपिसोड रविवारी येणार होता तो रविवारी न येता सोमवारी सकाळी 8 वाजता फक्त तुमच्यासाठी यूट्यूब चॅनलला. तर चला नेले दादा, येतो.
बर बर, दमान जावा.
ओके, हां करा व्यवस्थित. बाय बाय. इथूनच बाय बाय, सोडा येणार नाही का.
येते की नाही?
आज शंभू गाडी चालवतोय या बघा. शंभू व्यवस्थित पोचव रे बाबा आम्हाला.
अय माझ्या राजा, अय माझ्या चिमणे, काय पाहिजे तुला बोल. अगं बोल, तुझा हा बाप तुला आणून देण्यास खंबीर आहे. बोल तुला काय पाहिजे? हा, तुला हे पाहिजे, तुला ती पाहिजे का? माझ्या संग गाडीवाला बसायला राईट पाहिजे, काय पाहिजे तुला बोल. हा अगं बोल तू.
घाबरलं माझं बाबू, घाबरलं.
इकडे मोहताला जायला लागते.
बाप्पा जाऊ का? लय लाजतोय बापू. ए जाऊ का? या मम्मी सोबत. ओ आजी जात. Bye bye. नाही.
बाबा लेकरा बाळाच बाप चांगला करा परपंच.
हा नाही. ओ बाबा मला खाली बसू द्या, लय लागतं डेंजर. पोरगी सगळ्यात खाली बसली बेन बेन.
आम्ही आता सध्या पोहोचलोय म्हसवड मध्ये.
Continue on Mhaswad, Digachi Road for 17 kilometers.
नाही नाही sorry, हे काय दिघांचे. आता दिघांची वरनं जायचं आपल्याला म्हसवडला आणि म्हसवड वरून जायचं आपल्याला शिंगणापूरला. शिंगणापूरमध्ये थोडा वेळ थांबून आपण जाणार आहे बारामतीला.
कुल्फ्या मावा कुल्फ्या.
वहिनी लय उचमळत होतो बाबा, काय खायचं म्हणलं तर वहिनी हळूच हसून सांगतात आईस्क्रीम घ्या की.
तिला दुसरं काय पण देत नाही जमा.
होय
फक्त हे गेलं पोटात गार लागलं, केवढ्याशा दिल्या त्या.
मित्रांनो, इथं बघा धरण लागलंय आम्हाला. कुठं आलोय पण हे?
वहिनी गेल्या आता बावड्याच्या गाडीवर. जावा दमाने दमाने चालव बाबा गाडी.
ओ असं असं किंवा असं.
हा, आता आपण पोचलोय शिखर शिंगणापूर मध्ये आणि इथं खाली आलो आपण नंदीकडे. महादेवाची पिंड वगैरे आहे आता मंदिर इथं आणि नंतर आपल्याला तिकडे जायचं आहे. म्हणजे ही पहिल्यांदा लागला आम्हाला म्हणून इथं आलोय. तर चला, इथं गाडी पार्क केली आपण आणि श्री गुप्त. चला, हा चल. बावड्या कुत्रा पिवडे संग खेळते बाकी. दर्गा पिवडे त्याला दर्गा. बावड्या खिनी उचलला, ठेव खाली.
दुर्गा इकडे.
अय अय, तोंडाला धरून चावलते बाबा.
काय
वा.
काय?
माया करा माया.
हा पाय.
उई. चल.
पाऊस यायला लागला.
चला.
शेजारी भाऊजी पोरांना.
चला. चल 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 चल. आता
कुठनं सुरुवात करणार जाऊ?
हा, हे बघ ना कसलं कुंड आहे. हे घसरते पूजा इथं घसरते. पिवळे, हात दे, हात दे, हात दे, हात दे.
हो, वर नाही येतंय की. कसं ना ती
हा.
किती घसरली घसरली ती घसरली.
ए अगं दुर्गा घसरते, जा तिकडं, तिकडे जा. चला.
कसलं इथवर पाणी, मला वाटतं हे संग वरच झालं.
वरच झाल्याचं ते काय डोंगरात ना.
कसलं येतं पण पावसाळ्यात काय आला असता.
हा, हे बघ ना, हे बघ वाड्या
कसं ते ना पोराला.
पिवड्या.
हा.
हे पाणी येतं ते कुठून येतं? हा?
जर पिऊ तुला सोडून दे बाबा.
तो असं शूटिंग करतो, ओळखूच येत नाही. हे मांजर धरतो. पिवड्या मांजर, पिवड्या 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 मांजर.
पुरे माझ्या.
फोटो काढतो. इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, फोटो काढतो. स्माइल कर.
हा कोणाकडं?
अयो. आपी किती त्याचे? बस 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 बस, बाय बाय. सोड.
सोड त्याला.
सोड त्याला.
सोड त्याला.
सोड, जाऊ दे.
सोडलं बाबा, धरती लगेच.
कुत्र माकाड मांजर.
चला, नको, चला.
कशाला? पूजा चल. पिवड्या पडशील ना दमाने. काय काय एवढ्या कोको कोको पुढं पुढं पुढं. हो, कोको इथे चल.
तिने नाही लक्ष दिलं, दुसरं कोणी न्याला उचलून तर.
नको दूर तिला, नको. चल चल की. नाही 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 काय करत, चल. अरे नाही काय करत, चल चल. इकडे इकडे मम्मी. चल कोको. काय काय झालं? चावलं चावलं चावलं. ए कार चावला का? चावला
का हाणती ग? नको हाणू, नको हाणू.
नको नको नको. ते आता टंगडं वर कर, लय गुंजरू नको. केलंच बघितलं का?
गवस मा.
ओय बजरंग बली. देवावरून आलो, आता निघालो आम्ही रिटर्न. जाता जाता असा विषय झाला मित्रांनो, आता लय वेळ झाला गाडी चालून कंटाळा आलाय. आता पूजा आणि मी गाडीवर, भावड्यान वहिनी गाडीत. तर चला. अय पिवडी उत. ए बाबड्या, वर बघ कॅमेराला, हाय कर.
केला केला.
होय, माळावरती मस्त पैकी रील काढा.
पिहू. आय.
आखली तर नाही पट्टा डोंगरावर आलाय आपला.
भारी वाटतंय ना गाडीवर मोठ्या गाडीपेक्षा. कुठे बी घालतय काय गाडी?
आम्ही आता आलोय डोंगरावर. कोण काय पेटवलं रे?
अयो. अगं बास की.
वर.
वर चालली डायरेक्ट गाडीतून. हो, गाडी ती राहिली तिकडे, गाडी इकडेच.
आयुष्यपत मित्रांनो, आम्हाला हे बघा दऱ्यात गाडी कोसळायला दिसते. हे बघा, आईच्या गावात. पूजा कधीच ही. हे बघा, हे किती लांब आहे का तिकडं, तिथं गाडी लावली तिथं. बावड्या, तिथं बघ गाडी कोसळली या. कस काय
दिसते का गाडी?
तिथं खाली दरे बघ की, दरे बघ की परत.
म्हणा अजून एक खाली.
हो, हो, हो. काय काय म्हणते ग? हे हानी मोबाईल वर जाईल खाली मोबाईल. ए बावड्या, चल.
तुम्ही थांबणार नाही, मला माहिती इथं काय बघू. भाऊजी म्हणतात नाही तिथं थांबायला लागले, त्यांना जायला तर सांगा ना. हा, विहीरच आहे की.
वीर आहे, वीर आहे.
हा. पायरी ती वाटते विहिरीत उतरायची आहे का नाही? नाही, इथपरच आहेत.
नीट आहे. नीट नीट.
हम्म.
खेकडा खेकडा खेकडा.
कुठे?
तो तो तिथं खेकडा दिसला, दिसला दिसला का?
हा, दिसला दिसला, मला दिसला.
तो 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 तिथं तो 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 दिसला का?
मोबाईल दिसला खेकडा. ते दोघं तिथे चिपकून बसलाय.
चल. भूक लागली म्हणून जरा इथं मध्येच थांबलो.
ती म्हणून सारखं पैसे मागते.
आता भजीची प्लेट खाल्ली, ह्यांनी वडापाव मागवलाय.
पिवळी काहीतरी माग.
तेवढे काय मागायचं? काय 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 खायचं?
किती घ्यायचं? किती किती पैसे दे.
दोन घ्यायचं. पैसे पैसे
पैसे
ती म्हणून
ना,
नाही.
ती म्हणून काय आणायचं म्हणलं की सारखंच पैसे मागतोय.
पैसे दे की. मग कसं आणायचं? चला, मस्त पैकी वडापाव भजी खाल्ली, पोट भरलं. आता मी गाडीत बसलो, बावड्याने गाडी घेतली. आता चला जाऊ. इकडून जायचं म्हणतात नात्यापुत्यावरून डायरेक्ट बारामती. काय कृष्णा, काय केलं 2-4 दिवस?
खायला काय?
हात बघू, खायला बघू, हात बघू.
अयो, खायला नाही आणलं का काय?
हात दुखतोय का? थांब रे. काय लागलं? कुणाला लागलं? कुणाला लागलं?
कधी लागलं?
ऑमड्याला लागलं का?
आता लागलं. दुधाच्या बाटल्या घेऊन जा.
चल रे, दुधाच्या बाटल्या घे, उठ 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 उठ, चल लवकर.